मित्र, माझ्या बुलेट राईडमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. बघा, सकाळची राईड चालू आहे आपली आणि सकाळचे 6:15 झालेले आहेत. आणि बघा, आपण आता ह्या रोडला राईड करणार आहे आणि साईडला बघा, असा सुंदर असा बंगला आहे हा. आणि मस्त हा तर थोडं बदलापूरच्या रोडच्या, म्हणजे असं बदलापूरचं एक पुढे एक गाव आहे, त्या गावाला आलेले आहे. त्या गावाचं नाव मला अजून परफेक्ट माहीत नाही, कारण मी पण नवीन जातो या रोडला. पण बघा, कसं सुंदर असं वलंदर रस्ता आहे तिथे पण बघा. आणि वलंदर रस्ताच आहेत. बघा, किती मस्त वाटतं. तुम्ही मला बोलत असाल का एवढ्या सकाळ सकाळी कुठे जात असतो? ॲक्च्युली मित्र, मी नाईट करून येत असतो, त्यामुळे दोन्ही कामे करतो, राईड पण करतो आणि आपण मस्त असं राईडची मला सवय आहे. त्यामुळे बघा, मस्त मोठे मोठे असे तर म्हणजे असं काय बोलतात त्याला, ग्रिलचं, ग्रिल वगैरे नाही बोलतो का, त्याचं गोडाऊन आहे बघा. आणि रस्ता वगैरे पण मध्ये मध्ये असं हे पाणी वगैरे पडलेलं आहे ना, गाडी स्लिप होण्याची भीती वाटते. बघा, कशी हिरवीगार झाडे अशी सुंदर अशी दिसते आणि लाईट पण ह्या रोडला आहेच. म्हणजे इकडं पण साईड चालू आहे म्हणजे थोडी. बघा, मला वाटतं इथं राईट लेफ्ट साईडला कुठंतरी स्कूल आहे, कारण या रोडला आलेलं मला या गावाचं परफेक्ट नाव माहीत नाही आहे. हां बघा, हां बघा, इथं स्कूल आहे. हा कुठला आहे? Sunshine English medium school. आणि समोर मला वाटतं जिम दिसते, कारण मी ह्या रोडला एकदा आलेलो आहे, मला परफेक्ट माहीत नाही आहे, पण बघू आता. हां, जिमच आहे बरोबर. एकदा मी आलेलो आहे, त्यामुळं मला असं परफेक्ट माहीत नाही. बघा, स्काय लाईन हे तुम्हाला मस्त वाटतं बघा मित्र, कमेंट्समध्ये सांगा.